हा मानसी, ये ना. उद्या ना माझी अपॉइंटमेंट आहे पार्लरमध्ये, येशील का माझ्यासोबत? अगं नाही, मला उद्या घरीच थांबायचंय. 6 डिसेंबर आहे ना उद्या. अरे हा, तुमच्या बाबासाहेबांचं काहीतरी आहे ना उद्या? काहीतरी नाही, ते महापरिनिर्वाण दिन असतो. ठीक आहे, तू थांब. तसं पण सगळ्यात जास्त बेनिफिट्स तर तुम्हालाच आहेत. काय? फक्त आम्हाला आणि तुम्हाला नाही? आमचं काय यार, आम्ही तर ओपन वाले आहेत ना. इथे मी कोणत्या एका जाती धर्माबद्दल बोलत नाहीये, मी तुझ्याबद्दल बोलतेय, म्हणजेच एका स्त्रीबद्दल बोलतेय. म्हणजे? अगं, पूर्वी स्त्रियांना घराच्या बाहेर पडायची सुद्धा मुभा नव्हती आणि आता त्या स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतायत. बसमध्ये ए उठ, लेडीज सीट आहे, हे 40% आरक्षण कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. मेटर्निटी लीव्ह, भर पगारी 6 महिने सुट्ट्या कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. दिवाळी थाटामाटात साजरी करता, तो बोनस मिळतो तो कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. विशेषतः महिलांसाठी ट्रेनमध्ये लेडीज डब्बा आहे, कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं करण्याचं स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहिले व त्यात सगळ्यात जास्तीत जास्त अधिकार महिलांना दिले. त्यामुळे तुमच्या बाबासाहेबांना म्हणण्यापेक्षा आपल्या बाबासाहेबांना म्हणालीस तर फार बरं होईल. सॉरी यार तन्वी, मला खरंच माहित नव्हतं.